श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींचे विचार या चॅनेलवरती मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आणि जर तुम्हाला तांदळाचे चमत्कारी काही उपाय आहेत आणि तुमचे काही कामं रखडलेले आहेत का, तर रखडले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशी काही मी उपाययोजना सांगणार आहे, तुमचे रखडलेले कामसुद्धा पूर्ण होतील आणि तुमचं जीवन सुखमय होईल. तर मी आता सांगते तांदळाचे चमत्कारी उपाय काय आहेत ते. जर तुमचे कोणतेही काम खूप दिवसापासून अडकले असेल तर कोणत्याही मंगळवारी घरातील मंदिरात हनुमानजींच्या मूर्तीखाली तांदळाचे 9 दाणे ठेवा. त्यामुळे तुमचे रखडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. जर तुमच्या घरात आशीर्वाद नसेल आणि पैसाही टिकत नसेल तर तांदळाचे 7 दाणे लाल कपड्यात बांधून पर्समध्ये ठेवल्याने पैशाची बचत होण्यास मदत होईल. जर दुर्दैव तुमचा पाठलाग करत नसेल तर तांब्याचे भांडे पाण्याने भरून त्यात थोडी हळद आणि तांदळाचे दाणे घालून सूर्यदेवाला अर्पण करा. 43 दिवस हा उपाय केल्याने तुमचं नशीब उजळून जाईल. तुम्हाला कळलंच असेल की आपले रखडलेले काम पूर्ण होण्यासाठी कोणती उपाययोजना केली पाहिजे आणि पैशाची बचत होण्यासाठी कोणते तांदळाची उपाययोजना सांगितलेली आहे आणि नशीब उजळण्यासाठी 43 दिवस तो सांगितलेला उपाय करून बघा आणि नक्कीच तुम्हाला लाभ होईल, तुमचं आयुष्य सुखमय होईल. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू